नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं Western Ghat Stories या चॅनलवरती. तर आपण जो नवीन पॉडकास्टिंग चालू केला होता, तर आज आपल्या पॉडकास्टिंगमध्ये आलेले आहेत बापू पडवळ. हे पाटण तालुक्यातील आहेत. त्यांच्याकडे असे भरपूर रहस्यमय किस्से आहेत जे त्यांच्या आयुष्यात घडले होते. म्हणजे भूतांच्या बाबतीत त्यांना दिसली होती जी भूतं, त्यांच्या ज्या स्टोऱ्या आहेत रिअल लाईफमधल्या, त्या आपल्याशी ते शेअर करणार आहेत. चला तर मग आता त्यांच्याशी जाणून घेऊयात की त्यांच्याकडे काय काय घटना त्यांच्याबरोबर घडल्या होत्या. बापू, सांगा आता तुमची स्टोरी.
स्टोरी असंच माशाला जायचा प्लॅन आमचा एक जोडीदाराने केला होता.
ही कधीची गोष्ट आहे?
ही काय 2-3 वर्षापूर्वी.
हा का?
हां, 3 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर मासे मारण्याचा प्लॅन आम्ही ठरवला. एक सांगोडचे माझे जोडीदार आहेत दोघंजणं. तर ते म्हटले माशाला जायचं म्हणून चला ठीक आहे म्हटलं जाऊया. तर ते म्हटले तुम्ही 9-9:30 वाजेपर्यंत या.
9-9:30 वाजेपर्यंत.
9-9:30 वाजेपर्यंत. 9:30 वाजता आम्ही घरून जेवलो आणि एक गाडी घेऊन निघालो. काहीतरी 10, 9:45ला सांगोडमध्ये पोहोचलो. सांगोडमध्ये पोहोचल्यानंतर आम्ही गेलो, बत्ती बित्ती लावली आणि एक मासे मारायला नदीत शिरलो.
हां,
नदीत हां, कोयना नदीमध्ये.
आपल्या कोयना नदीमध्ये.
कोयना नदी आपली जवळ आहे ना इथं.
हां
तर ते कोयना नदीमध्ये शिरल्यानंतर एक अर्धा किलोमीटर गेल्यानंतर आम्हाला मासे गावायला सुरुवात झाली. सुरुवात झाल्यानंतर ज्या पद्धतीनं आम्हाला मासे घावायचे त्याच्या डबल पद्धतीनं मासे आम्हाला घावायला लागले.
हां हां
काय तर आमचा एक जोडीदार तर थोडासा जाणकारच म्हणायला पाहिजे त्याला, म्हणजे आमच्यापेक्षा वयानं थोडा जास्त असल्यामुळे त्याला तो अनुभव.
हां
हा अनुभव आला, बाबा म्हटला आज मासे भरपूर गावतायत, काहीतरी पण लफडा आहे, काय एवढे मासे कधी गावत नाहीत आपल्याला.
हां, बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
काय दुसरा जोडीदार म्हणतो काय करायचं आहे, गावतायत ना का, हाना तुम्ही.
हम्म.
काय म्हटलं मारत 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 गेलो तर मासे भरपूर, म्हणजे जवळ 7-8 किलो मासे आम्ही.
नदीच्या आपल्या कोयन्याच्या कडेनेच तुम्ही चाललो होता का वड्यामध्ये?
पण नाही नाही, मोठे मासे नदीच्या कडेनच गावतात ना, म्हणजे वड्याला मासे एवढे किती बारीक बारीक असतात हो.
हां हां
ते नदीला मासे मोठे मोठे मनगडासारखे, वांबी म्हणा, मोठे असे किलो किलोचे 2-2 किलोचे मासे कांबिऱ्यानं ते मारायचो आम्ही.
हां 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 हां, चाललो होतो.
मारायचो नेहमी ज्यावेळी आम्ही जायचो त्यावेळी मासे एवढे घावायचे नाहीत, पण ज्या दिवशी आम्हाला मासे जास्त गावायचे ते जोडीदार आम्हाला म्हणला बाबा काहीतरी प्रॉब्लेम मला दिसतोय.
हम्म, हम्म. हम्म. हाय.
दुसरा जोडीदार म्हणतो नाही नाही अहो काय वेळेला गावतात असं काय नाही. आम्ही आपले मासे मारत पुढं मासे मारत पुढं, तरी पण आम्हाला शंका आली.
हां.
शंका आल्यानंतर परत नाहीच म्हटलं गड्यानं, मला तर काय बाबा आता इथनं मोरं मासे मारायची इच्छा नाही, भरपूर मासे झाले आपले. रात्री 12, 12:30चा टाईम, हा जवळ 12:45 वाजायला आले होते.
अरे बापरे. हां हां. आणि त्यावेळेस का अशी पौर्णिमेची रात्र वगैरे काय होती का?
आल्यानंतर नाही नाही पौर्णिमा एवढं काय लक्षात नाही, त्यावेळी पौर्णिमा होती किंवा नाही, पौर्णिमा नसणार आहे.
हां
पौर्णिमेच्या वेळेला मासे म्हणजे गावत नाहीत, वरनं जो फोक्स पडतो म्हणजे पाण्यामध्ये, त्यामुळे ते मासे म्हणजे काळोखच होतं, त्या म्हणजे अमावस्याच्या लगभग.
हां, बरोबर. हां, काळोख आसपास.
हां, त्याच्यानंतर परत बरं म्हटलं आम्ही काहीतरी आडूळच्या वरती आलो असेल.
हं, हं.
सांगवड पुलापासून असं आडूळच्या वरती आल्यानंतर
हां.
चोपडी साईडला आम्ही निघालो, कारण परत सांगवड जायचं ना आम्हाला.
हां, हां. नदीला पाणी कमी होतं त्यावेळेस.
हो, त्यावेळी म्हणजे मासे मारायच्या वेळेला पाणी कमीच असते, एवढं काही जास्त पाणी नसते.
हं, हं. हं, हं.
पण आम्ही चोपडीच्या त्या साईडने निघालो. नदीतून बाहेर निघाल्यानंतर एक 10-15 मिनटं बाहेर चालत गेल्यानंतर आम्हाला एका मेंढराचा आवाज
आला.
आला.
एवढ्या रात्रीचं.
हो, टायमिंग तरी तरी 1:30 1:45 झाले असतील.
हे टायमिंग किती वाजताचं?
आम्ही बाहेर निघतो, कपडे इकडं तिकडे घालीस तोपर्यंत बाहेर आल्यानंतर थोडा वेळ बसलो आणि निघालो.
रात्रीचे. हं.
तर काय 1:30 1:45चं टायमिंग झालं असणार आहे. निघालो तर मेंढराचा आवाज. आईला म्हणते ते कोणाचं मेंढरू चुकलंय.
हं, हं.
ते मेंढपाळ खालनं येतात
हां, हां.
मेंढरं घेऊन, त्यांचं कोणाचं चुकलंय म्हणून आम्ही गेलो ते मेंढरू धरायला.
हां.
बघितलं तर त्या झुडपाच्या आडला एक मेंढरू असं मॅ मॅ करीत वर धरायला गेलो तर गाव ना.
हां, हां. हां.
कसं तरी कसं तरी आम्ही त्या तिघा चौघांनी त्या मेंढराला पकडून घेतलं.
हां.
घेतल्यानंतर आता ते मेंढरू असं चालवत जायना झाले आमच्याबरोबर.
आणि हे रात्रीच्या 1:30-2च्या टायमिंगला मेंढरू दिसले तुम्हाला.
हा, 1:30-2च्या टायमिंगला मेंढरू दिसला आम्हाला. दिसल्यानंतर ते आम्ही पकडलं
आडूळमधच्या गावच्यातनं तुम्ही वरती येत होता का?
चोपडीच्या साईडला.
चोपडीच्या साईडला, पलीकडच्या बाजूला.
हा, पलीकडेच्या साईडनं खाली चाललो होतो, सांगोड साईडला.
सांगवड साईडला पण मागं चालला होता.
हा हा, त्या माळानं माळानं तानपटून तानपटून ते मेंढरू
हं.
धरल्यानंतर ते मेंढरू काय आमच्याबरोबर असं चालत येईना.
हां, हां.
एक जोडीदार म्हटला, नाही म्हटला द्या माझ्या खांद्यावर.
हां.
त्या म्हणलं घेतलं त्यानं, घातलं म्हणून कुठं त्याच्या मानव घेतलं.
खांद्यावर घेतलं त्याने.
खांद्यावर घेतल्यानंतर तो चालू आहे असं, बाबा आज मेंढरू गावलंय, उद्याच्याला का.
तुम्ही किती 3-4 जण होता ना?
हो, त्याच्यानंतर उद्याच्याला ह्याचं काम करायचं, मेंढरू कापायचं, असं करायचं तसं करायचं, याव करायचं याव करायचं विषय.
हां. हां, हां.
एक अर्धा किलोमीटर परत आम्ही पुढे गेलो.
हां.
अर्धा किलोमीटर पुढे गेल्यानंतर त्या मेंढराचे जे पाय होते ते पाय असे खाली लांबवत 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 जशी त्या भूताची किंवा त्या चिनचेष्टेची जी हद्द होती तिथपर्यंत जास्त ते पाय त्याचे त्या जिमनीला टेकायला लागले.
हां. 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 अरे बापरे!
काय तसा तो खांद्यावर आणि त्याला घाम फुटला हो.
तुमच्या सगळ्यांचं लक्ष नव्हतं का त्यावेळेस त्यांच्याकडं?
नाही नाही होतं की लक्ष होतं, पण त्याचं जास्त लक्ष ना.
हां.
आम्ही चालू, आम्ही माशाच्या पिशव्या, कुणी बत्ती धरलेली, बत्तीवाला पुढं, माशाच्या बॅगा घेतलेल्या, तो त्या पिशवीच्या जो ह्याच्यात.
हां. हां. मग तुम्ही बघितलं नव्हतं का असं की ते त्याचे पाय लांब होतात वगैरे असं काय?
पण ह्याला नाही, नंतर बघितलं की अरे म्हणलं ह्याचे पाय कुठं लांब चाललेत बघा बघा की.
त्यानं स्वतःच सांगितलं.
हो, स्वतः सांगितल्यानंतर पण तो घामाघूम झाला. जसं वजन वाढलं म्हणजे तो भार द्यायला लागला ना तो चिंचेष्टा, <coughs> तसा गडी पुरा उपाळलेला.
हं. हां. हां.
तसं त्यानं दिलं
टाकून साईडला.
दिलं टाकून टाकून दिलं की ते अदृश्यच झालं.
हां.
खाली टाकल्याबरोबर म्हणजे बाउंड्री पार करणार आम्ही, त्याची कुठेतरी हद्द असेल त्या पिरियडमध्ये.
हां. बरोबर आहे. हां.
ते खाली टाकल्याबरोबर ते आम्हाला दिसायचंच बंद झालं आणि वरडायचं पण बंद झालं.
बरोबर.
घरी गेलो, ते मासं वाटून घेतलं, तो गडी जाम झाला.
आजारीच.
आजारीच म्हणजे त्याला ते
तेच होईना, शुद्धच हरपल्या.
हां, त्यातनं दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला थंडी ताप आला. थंडी ताप आला म्हणून कराडला नेला.
हां.
कराडला नेल्यानंतर 4-5 दिवसानंतर तो ऑफच झाला.
ऑफच.
ऑफ, डायरेक्ट ऑफच झाला.
आणि ते तुम्ही चिंचोळी म्हणलं, ते काय म्हणला शब्द कुठला वापरला ते भूताचा वगैरे काय तुम्हाला?
चिंचेष्टा, चिंचेष्टा, चिंचेष्टा म्हणजेच भूत.
चिंचेष्टा म्हणजे काय?
चिंचेष्टा म्हणजेच भूत.
म्हणजे भूताला चिंचेष्टा हे नाव एक आहे.
हां.
ते आपल्या इकडच्या भागात सातारकडच्या ते असं बोलतात.
हो, हो, हो. हो, हो.
चिंचेष्टा.
हां, चिंचेष्टा.
मी पहिल्यांदा ऐकले, त्यामुळं मला असं वाटलं, म्हणजे वेगळं काहीतरी वाटलं.
हो. नाही, नाही, चिंचेष्टा म्हणजे भूतच, भूताचाच प्रकार.
आता मित्र तुमचा ऑफच झाला डायरेक्ट.
हो.
त्याच्यावर काय असं आपल्याला काढायला वगैरे उतारा वगैरे तसलं काय?
त्याच्यावर काही नाही, काही नाही, काही नाही. त्याला घेरलाच ना बरोबर.
अरे बापरे! म्हणजे एवढा तो म्हणजे भीती वाटली होती का त्यांना की फार ऑफ होणे इतपतच त्यांची स्थिती
नाही, नाही, त्याला ते खांद्यावर घेतल्यामुळे त्याच्यावर जास्त असर पडला ना.
त्या भूताची शक्तीचा.
हां, भूताटकी शक्तीचा त्याच्या त्या शरीरावर म्हणजे त्याला काय केलं असेल, त्यानं किती दाबला असेल किंवा काय, पण तो पण गडी तगडा असल्यामुळे त्यानं सुद्धा ताकदीनं ते पेललं ना.
हा,
गडी जर एखादा कमजोर असता तर त्याला जाग्यावरच खलास केला असता.
तर तेवढं बरोबर आहे.
जागेवरच खलास केला असता. पण ताकद असल्यामुळे कसं की आमच्याकडे पहिले लोक तगडे असायचे, म्हणजे आमचे आजोबा म्हणा किंवा असे लोक भूताबरोबर कुस्ती खेळायचे हो.
हा हा, बरोबर आहे. नाही, तेवढं तर ऐकलं मी बऱ्याच वेळा.
भूताबरोबर कुस्ती खेळायची पहिले लोक.
हम्म, हम्म, हम्म.
पण ते कसं एक पिरियड असतो त्या भूताचा किंवा कोणाचाही, म्हणजे त्याची एक शक्ती वापरण्याचं हे असतंय.
त्या शक्तीचा. हा,
तर असा एक माझा हा किस्सा माझ्या आयुष्यात
डोळ्या देखतचा घडला होता.
डोळे देखतचा. हो, हो.
हा एकदम भयानकच आहे तसं.
भयानक, भयानक. पण आमच्यावर काही असर झालेला नाही.
तुम्ही बाकी दोघं तिघं जण होता, तुमच्यावर तो तसं काय वाटलं नाही तुम्हाला?
काय नाही, काय नाही, काय नाही.
तुम्हाला तसलं काय जाणवलं सुद्धा?
तसं काय जाणवलंच नाही आम्हाला. पण तो एक माणूस त्याच्या संग तो झटत होता.
हा हा
ऍक्च्युअली कसं कुस्ती खेळायची म्हणजे त्यावेळी कुस्ती खेळत होते, पण त्यानं त्याला नुसता दाबून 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 प्रेशरनं त्याला तो घाम फुटला.
हा. बकऱ्याच्या ते ह्याच्यात.
हा, घाम फुटला.
हा,
घाम फुटल्यामुळे तो कुचामला आतल्या.
तुम्हाला ते पाय दिसले होते का की एवढ्या लांब खालपर्यंत आलेत पाय?
हो, हो, हो. टाक, आम्ही म्हटलं ना त्याला टाक खाली, काय खाली टाक म्हटल्याबरोबर त्याने टाकून दिलं की ते दिसायचंच बंद झालं तर.
अरे बाप,
आणि तिथून आम्ही ते टाकल्यानंतर असं त्याच्या बाउंड्रीच्या बाहेर गेल्यानंतर,
एकदम. हा हा.
त्यानं आम्हाला आवाज दिला, वाचला तुम्ही. काय तेव्हा मग आमच्या अंगावरून थोडंसं असं म्हणजे काटे आल्यासारखं झालं.
काटे आल्यासारखं झालं.
त्याच्या आयला मगाशी तू म्हणत होतास ना की आज जास्ती मासे गावतायत,
आपण ते मागचं कारण हे होत.
कारण हे होतं. मग तिथपासून आम्ही असे मासे मारायला गेलो.
हा,
जर काय असं वाटलं तर आपलं ते तिथनं बंद करायचं आणि आपलं गपचीप घरी यायचं.
घरी यायचं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम राम.